काय झालं त्या माणसाबरोबर मगाशी तुमचा वाद चाललेला?
काय नाही रे, त्याच्या भागात की नाही गटार रस्ते चालू आहेत.
बर.
मला म्हणते साहेब अहो काय क्वालिटी काम नाही. मी म्हणलो कोण बघायला येत नाही. मला म्हणला या सिमेंटच घालत नाही, नुसतं चालू. आता मी काय करू, सगळ्या गोष्टीला मी वाकडावं म्हणलो. या kolhapur आत दुसऱ्या खांद्यावर बंदूक ठेवून गोळ्या मारायचं बंद करा. तुम्ही जाऊन तक्रार करा की. आता अधिकारी येत नसतील, पाकिट घेतले असतील, तुम्ही मताला पैसे घेतले म्हणून तुम्हाला बोलता येत नसेल. हिंमत असली तर बोला ना, कोणाचं काम आहे काय, जनतेचा पैसा आहे, क्वालिटी बिड सगळ्याला मीच वाकडावं होय, प्रत्येक टायमाला मी वाकडा. हां, आणि मताच्या वेळा पळून जावा, पैसे दिसल्या मत करा, हे योग्य आहे काय म्हणलो. हां, मला ज्यावेळा भांडायचं मी भांडणार म्हणलो. स्वतः लढायचं शिका, गावाच्या खांद्यावर बंदूक ठेवून गोळ्या मारायचं बंद करा. तो मी नवच म्हणाला, तुम्हाला तक्रार करता येत नाही. आता कुठला अधिकारी इंजिनियर एक पण येत नाही, कशाला येतील, पाकिटे घेतल्यात सगळी मिंद्यात आहेत ना.
बरोबर.
आणि क्वालिटी बिलिटी देणं नाही घेणं, दाखवायचं तोंडाला पावडर ठेवली. तुम्ही पण मताला पैसे घेतल्या, हो हो मोजून आणि करताय की एक नोट कमी असली तर साहेब एवढी माणसं आहेत त्यांनी एवढं कसं दिलं म्हणून काय कळत नाही. मांजर डोळे दाखवून दूध पिते, त्याला वाटते कोण बघत नाही, सगळी बघत असतात. पण हल्ली काय झाले माहिती आहे काय, वाईटपणा नको आहे बघ. हां, आणि दुसऱ्या नावानं बॉम्बलायचं, स्वतः काही बोलाय नको, स्वतः हातात घ्यायला नको, पाहिजे काय नको सांग ना मला.
पाहिजे पाहिजे पाहिजे.
म्हणून म्हणलं तुम्ही करा जावा, मला पटत जावा, मी करतो की तक्रार, माझ्यात दम आहे म्हणलो. आता व्हिडिओवर काय फिरतोय काय, कर व्हिडिओ पाठवू म्हणलो, मी काय फिरतोय तिथे. आणि सत्य परिस्थिती सांगा ना, क्वालिटी आणि चांगलं काम झालं आहे. महापालिकेला पण ऐकताना मी वेळोवेळी त्यावेळेस सांगत होतो की संपूर्ण भागाचा kolhapurचा प्लॅन करा, एक कुठं ड्रेनेज नाही, कुठं गटार नाही, कवा केल्यात, 2 वर्ष झाल्यात, 5 एक एक वर्ष 30-30 वर्ष काहीच नाही. आणि दरवर्षी एक एक ठिकाणी दरवर्षी काम आहेत. मी लई मोठं काम केलं म्हणून दाखवायसाठी क्वालिटी नाही, काय नाही, अधिकारी पण काय नाही, देणं नाही घेणं, 3 वर्षांतर बदली होत्या, खा की खा छाप की छाप हे चालले. त्यामुळं kolhapur जिल्ह्याचं kolhapur शहराचं वाटोळं झालेलं आहे. शाहू महाराजांचे विचार वेगळे होते आणि आता चांगला धंदा चालला आहे. तुला सांगतो या नावाखाली, तुला विकासाच्या नावाखाली निव्वळ धंदा चालला आहे, विकास बॉम्बेला आला आहे, क्वालिटी नाही आणि काही नाही. आणि जनता पण मिंद्यात असल्यामुळे बोलू शकत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र. माझे असे आरोप आहेत. विजय साळुंखे सरदार, kolhapur.